हर हर महादेव,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर हर
मोरया, महादेव, महादेव.
हर हर
काठी आहे त्यांच्या तोंडावर हास्य बघा कसे आहे आणि ज्यांच्या हातात काठी नाही ते हास्य करणाऱ्यांच्या तोंडावर बघत आहेत. भीमाशंकरला येताना जे दोन घाट लागतात त्यातला गणेश घाट या मार्गे आपण आलो आहे आणि समोर जो दिसतोय तो शिडी घाट बघा.
हे एक अगदी साधेपणाचे परंतु सुंदर मंदिर आहे आणि 13व्या शतकाचे आहे.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी Swagat Khot आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन भागात आपलं खूप खूप स्वागत आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आणि महाराष्ट्रातील 3 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग श्रीदेव भीमाशंकर. आज आपण श्रीदेव भीमाशंकर या ज्योतिर्लिंगाला आज आपण जाणार आहोत. कर्जत खांडस या गावातून आपला पायी प्रवास असणार. मुंबईवरून आम्ही खालापूर, शेडूल, खोपोली आणि मग कर्जत आणि कर्जतवरून खांडस या गावात इथे आलो. आता खांडसवरून पायी प्रवास असणार आणि या प्रवासात माझ्यासोबत माझे मित्र असणार आहेत. खांडस या गावातना पायी प्रवास करताना दोन मार्ग आहेत. एक शिडी घाट आहे आणि एक गणेश घाट मार्गे आहे. तर शिडी घाट सध्या बंद आहे, तर त्या कारणाने आम्ही गणेश घाट मार्गे दोन डोंगर क्रॉस करून भीमाशंकर या देवस्थानाला जाणार. जवळजवळ 3.5-4 तासाचा प्रवास आहे. 7 ते 8 किलोमीटरचं हे अंतर आहे. या प्रवासात माझ्यासोबत तुम्ही देखील असाल आणि या प्रवासाचा आनंद घ्या. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ सगळ्यात आधी पहा. मोरया.
हर हर महादेव. रात्री बरोबर 11 वाजता निघून आम्ही मुंबईतून खालापूर, शेडूल, खोपोली या मार्गे कर्जतमध्ये खांडस या गावात आलो. आम्हाला खांडस गावात यायला बरोबर 3 वाजले. 3 वाजता थोडा आराम वगैरे केला, काळोख होता भरपूर. जसं जसं उजाडलं तसं पुढे आल्यानंतर ह्या ब्रिजवर ना उजव्या बाजूला वळून आम्ही आता इथे नाश्ता करणार आणि नाश्ता करून आम्ही पुढे गणेश घाट मार्गे पायी प्रवास श्री भीमाशंकर या देवस्थानाला करणार. मंडळाने सुंदर अशी नाश्त्याची सोय केलेली आहे. पोहे आणि चाय आणि सोबत शेवभुजिया. गावात आल्यानंतर हे एक दुकान आहे, तिथे सुंदर असा पोहे, मिसळ आणि जेवण. क्षणभर विश्रांती म्हणून या दुकानाचं नाव आहे. छोटंसं हॉटेल आहे. चला तर मग या पायी प्रवासाला आता आपण सुरुवात करूया. आमच्याबरोबर असणार आहेत, माझ्याबरोबर असणार आहेत माझे हे मित्रमंडळी. हर हर. भीमाशंकरचा ट्रेक करताना इथे लहान लहान मुलं या काट्या विकतात. किती रुपये बाय काठी आहे? 20 रुपये काठी. काट्या घेऊन या ट्रेकचा प्रवास करायचा तो अगदी सोयीस्कर होतो. 8 वाजता ट्रेकला सुरुवात केली. बघू आता आपण वरती भीमाशंकर श्री देवस्थानाला किती वाजेपर्यंत पोहोचतो. बरेच यात्रेकरू आज भीमाशंकरला सुट्टी असल्या कारणाने आलेत. सलग 4 दिवसाची सुट्टी असल्या कारणाने बरेच भक्त हे भीमाशंकर देवस्थानाला आज इकडनं पायी प्रवास करणार आहेत. भीमाशंकरचा ट्रॅक करताना खांडस गावातून पुढे आल्यानंतर भीमाशंकर कापरोली ग्रुप यांनी बघा असा मार्ग दाखवला आहे. त्या मार्गाने पुढचा प्रवास करायचा.
आल्हाददायक आणि स्वच्छ वातावरणामुळे पर्यटक या ठिकाणी आपोआप ओढले जातात. झाडांच्या वाढीसाठी लागणारा भरपूर सूर्यप्रकाश, पाणी आणि सकस जमीन असल्यामुळे घाटमाथ्याच्या आश्रयाने वाढणाऱ्या जंगलाप्रमाणे इथले जंगलही वर्षानुवर्षे समृद्ध होत आहे. हे स्थान भीमा आणि घोड नद्यांच्या उगमाचं असून भीमाशंकर सारख्या तीर्थक्षेत्राची प्रसिद्धी ऐतिहासिक असल्यामुळे प्राचीन काळापासून या जंगलाची देवराई म्हणून जतन होत आहे. इथे राहणाऱ्या आदिवासींनी हे जंगल सांभाळण्यासाठी, वाढवण्यासाठी मोलाचा वाटा उचलला आहे. भीमाशंकरला जाण्यासाठी मूळ वाट सोडून छोट्या पाऊल वाटांचा म्हणजेच गणेश घाट, शिडी घाट, गुगळ घाट, औपे घाट इथे तुम्हाला घेता येईल.
भीमाशंकरला जाण्यासाठी गणेश घाटाची ही वाट एक उत्तम पर्याय आहे. जंगलातून या पाऊलवाटातून फिरताना आपल्याला निसर्गाचं सौंदर्य अनुभवायला मिळतोच, पण त्याचबरोबर शांतता, भय, उत्कटता अशा अनेक द्विधा स्थिती आपल्याला अनुभवायला मिळतात.
गणेश घाट मार्गे म्हणजे लागणारा हा श्रीदेव गणपती. श्रीदेव भीमाशंकराला लागणारे पहिले देवस्थान म्हणजे श्री गजानन श्री गणपती यांचे दर्शन घेऊन मन तृप्त झाले. आता इथून पुढचा प्रवास हा सुखकर होण्यासाठी या गणपतीचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार. गणेश घाट म्हणजे काय, तर हाच गणपती आणि ह्या गणपतीचं दर्शन घेऊन पुढे श्रीदेव भीमाशंकर याचे आपण दर्शन घेतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर हर
मोरया, महादेव, महादेव.
हर हर बजरंग बली की.
थांब एक मिनिट, मागे.
भीमाशंकर या घनदाट अभयारण्यामुळे या स्थानाला इतिहासात देखील महत्त्वाचे स्थान होते. इथल्या वनक्षेत्राचा विस्तार सह्याद्रीच्या प्रमुख डोंगरांमध्ये असल्याकारणाने येथील गोरखगड, मच्छिंद्रनाथगड, सिद्धगड या गडांचा उपयोग आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. पूर्वीच्या काळी या गडांचा निवासस्थान म्हणून वापर करत असत, पण आजच्या काळात गोरखगड आणि मच्छिंद्रनाथगड या त्यांच्या नैसर्गिक रचनेमुळे साहसी तरुणांसाठी, दुर्गरोहकांसाठी नेहमीच आकर्षण ठरते.
पाऊस नसल्या कारणाने हे भक्तगण थोडे दमलेत, विश्रांतीसाठी स्थानबद्ध झाले आहेत. तर आपण ह्या सर्वांची ओळख करून घेऊया. अशी मित्रमंडळी आहेत आपली.
माझं नाव आहे
तर ह्यांचं नाव आहे, नाव सांगा आपलं.
फ्रॉम ब्राझील.
तुषार वारेकर, अंकित चव्हाण,
दिनेश राऊळ, सिद्धेश अर्जुन गोताड.
तनय वळंजू.
आणि आमचे येणारे प्रवासी, अजून एक प्रवासी राहिलेत काय? नाही नाही, सगळे झाले.
तुमचं नाव कुठे आहे? तूच बाकी आहे.
आणि मी Swagat khot.
अरे अरे काय ड्रेस कोणता
खांडस गावात ना गणपती घाट मार्गे प्रवास करताना जागोजागी असे गावकरी काकडी, लिंबू सरबत असं विकण्यासाठी. काका तुम्ही रोज येता? रोज खालून वरपर्यंत चढता, रोज उतरता, सवय झाली तुम्हाला. हर हर वंदे वंदे वंदे. कुठून आले काका? पेनवर ना आले, वा. आणि छोटू ट्रेकिंग करताना, छोटू किती वर्षाचा बाबू?
भीमाशंकर अभयारण्य पुणे वन्य विभाग या अरण्याला इथे प्रवेश करण्यासाठी पर पर्सन 60-60 रुपये घेतले जातात.
येणाऱ्या पर्यटकांनी इथे कचरा करू नये. बघा, हे सगळं प्लास्टिक टाकून गेलेले आहेत.
आपला कचरा आपली जबाबदारी आहे, प्रत्येकाने घेऊन गेलं पाहिजे तिथं. जसं वरती घेऊन येतो आपण तसंच ह्या पर्यटनाचं संवर्धन ठेवण्यासाठी असा कचरा, अशी घाण करू नये. लहान लहान चिमुकली खाली 20 रुपयाची काठी विकत होते. या काठीचं मोल 1000 रुपयाचं पण नाही, म्हणजे 1000 रुपये जरी दिले तरी ह्या काठीचं मोल कमी आहे. ज्यांच्या ज्यांच्या हातात काठी आहे त्यांच्या तोंडावर हास्य बघा कसे आहेत, आणि ज्यांच्या हातात काठी नाही ते हास्य करणाऱ्यांच्या तोंडावर बघत आहेत. सवंगडी काटा मागतायत पण कोण द्यायला तयार नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अंडस गावातून भीमाशंकर ट्रेकला जाताना समोर लागणारा हा पदरगड. आता आपण पदरगडच्या पायथ्याशी म्हणजे त्याच्या पायथ्याशी असणारी विहीर या मार्गे आपण आता पुढे भीमाशंकरला जाणार. हे ठिकाण सुंदर तसेच पर्यटकांसाठी आकर्षणाचे स्थान आहे. येथे येणारे धार्मिक पर्यटक आणि निसर्गप्रेमींसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी भीमाशंकर अभयारण्यासाठी सखोल माहिती देण्यासाठी वन विभागामार्फत या परिसरात महादेव वन उभारणीची संकल्पना साकारण्यात येत आहे. महादेव वन या उपक्रमाचा उपयोग पर्यटकांमध्ये व भाविकांमध्ये वनसंवर्धनाची जाणीव निर्माण करण्यासाठी व्हावा या संकल्पनेतूनच विविध प्रकारची माहिती फलके, पत्रके, प्लास्टिक कचरा निर्मूलन अभियान इत्यादी अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. तसेच अभयारण्य विकासासाठी सुधारित वन व्यवस्थापना आराखडाही तयार करण्यात येत आहे.
भीमाशंकरला येताना जे दोन घाट लागतात त्यातला गणेश घाट ज्या मार्गे आपण आलो आहे आणि समोर जो दिसतोय तो शिडी घाट. बघा, त्या लोखंडी शिडी दिसत आहेत, तो शिडी घाट. त्याच्या बाजूने ती छोटीशी वाट गेली आहे, ती सरळ वरच्या भागाला जाते आणि मग ती वाट भीमाशंकरला जाते.
भीमा नदीवर एकूण 22 धरणे बांधली आहेत. चाकसमान, टिंबे धरण यासारखी मोठी धरणे येथे आहेत. ही धरणे आणि येथील परिसर जसे की शिरूर, खेड, पुणे, मंचर, सोलापूर जिल्ह्यांसाठी जीवनदायिनी आहे असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही. शेती या भारतातील मुख्य व्यवसाय आहे. पावसाअभावी भारतात बऱ्याच ठिकाणी शेती लोप पावत चालली आहे. मात्र भीमाशंकर येथील बऱ्यापैकी लोकांनी हा वसा जपला आहे. सह्याद्रीच्या खोऱ्यात उगम पावलेल्या भीमा नदीच्या पाण्याचा उपयोग केवळ पाणी पुरवठ्याकरता केला गेला नाही, तर येथील जमीन सुपीक करून ती शेतीसाठी उत्तम बनवली आहे. तेथील मूळ लोकांची उपजीविका शेती असून भरपूर पाण्यावर येणारी पिके येथे घेतली जातात. कोणत्याही ऋतूमध्ये या ठिकाणचे वातावरण अनुकूल वाटते आणि म्हणूनच याला थंड हवेचे ठिकाण असे म्हटले तरी चालेल. वयोवृद्धांसाठी अध्यात्म, तरुणांसाठी निसर्ग आणि साहसाची हाक, वन आणि वन्यजीव संशोधकांसाठी संशोधनाचे ठिकाण व देशी परदेशी लोकांसाठी कुतूहलाचे स्थान म्हणजेच हे भीमाशंकर. इथे जंगलात रानटी आंबे, जांभूळ, अंजन, मळवा, फणसाल, करंबो, शेंद्री, हिरडा, बेहडा वृक्ष दाटीवाटीने उंचीसाठी स्पर्धा करत आहेत असा भास होतो. नाना प्रकारचे पशुपक्षी, वेली, झाडे, औषधी वनस्पती येथे खूप प्रमाणात आढळतात. औषधी वनस्पतीच्या जोडीला करवंद, कारवी, लोखंडी, रामेटा अशी असंख्य झुडपं येथील सौंदर्य वाढवतात. वसंत ऋतूमधला या झाडांचा रंगउधळणीचा सोहळा पाहण्यासारखा असतो. वर्षातील कुठल्याही ऋतूमध्ये भीमाशंकरच्या अरण्यात विविध प्रकारची व मधपोळेही प्रचंड प्रमाणात तयार होतात. मोठ्या प्रमाणात मध उत्पादनामुळे येथील लोकांना रोजगार सुद्धा मिळाला आहे.
शिडी घाटाने येणारा रस्ता हा या बाजूने असा येतो आणि गणेश घाटातून म्हणजे आम्ही आता जिथून आलो तो हा असा समोरून आला आणि इथे दोन्ही घाटांचं इथे संगम आणि इथून मग हा पुढे असा हा भीमाशंकरला सरळ जाणारा हा रस्ता.
भीमा नदीचे उगमस्थान असलेले हे क्षेत्र समुद्रसपाटीपासून 3500 फूट उंचीवर घनदाट जंगलाने वेढलेले आहे. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले गेले आहे. 1984 साली या अरण्याची अभयारण्य म्हणून घोषणा झाली. जंगलात रानडुक्कर, सांबर, भेकर, रानमांजर, रानससा, उंदमांजर, बिबट्या असे विविध प्रकारचे प्राणी आढळतात. अनेक पक्षी आढळतात. येथील वैशिष्ट्यपूर्ण प्राणी म्हणजे शेकरू.
शेकरू या महाकारीच्या अधिवासाला संरक्षण देण्यासाठीच स्थापन केलेले अभयारण्य आहे. महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचा मान असलेल्या शेकरू चाइल्ड स्क्वेअर या सस्तन प्राण्याचे निवासस्थान म्हणून हे अभयारण्य ओळखले जाते. शेकरू हा प्राणी विशेषतः महाराष्ट्रातील पश्चिम घाटातील संरक्षित वनामध्ये तसेच वृक्ष प्रजातीचे विविधता असलेल्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यामुळे शेकरूचे वास्तव्य हे समृद्ध जंगलाचे प्रतीक ठरते.
आपण त्या रेड दिसतंय ते फार्म हाऊस वरून चालत आलो आपण इकडे. अराउंड 3 तास झाले आज आता आणि अजून अर्धा तासाचं ट्रेकिंग बाकी आहे. आणि सूर्य सुंदर असं दृश्य. We have to fight.
ती समोर दिसणारी घरं, तिथून असं चालत चालत हे दोन डोंगर क्रॉस करून तो समोरचा पदरगड, पदरगडवरून असं फिरून आता इथे आलो आहे वरती. आणि इथून अजून वरती एक तासाभराचा चढाव आहे. सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यातून निसर्गप्रेमी महादेवाच्या दर्शनाला जाण्यासाठी फक्त 20 मिनिटाचा रस्ता बाकी. हर हर महादेवाचा जयघोष करत महादेव.
महाराष्ट्रातील एक मुख्य नदी व पवित्र नदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भीमेचा उगम यांच्या भीमाशंकराच्या डोंगरातील डाकिनीचे वन या भागात होतो. उगमस्थानापासून कृष्णा नदीला मिळेस्तोवर नदीची लांबी सुमारे 867 किलोमीटर एवढी भरते. भीमरथा, भीमरथी या नावाने तिला ओळखले जाते. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरला आल्यावर तिचे पात्र चंद्रकोरीच्या आकारासारखे दिसते, त्यामुळे तिथे चंद्रभागा म्हणून ओळखली जाते. भामा, इंद्रायणी, वेळ, मुठा, घोडा, नीर, मान, सीना आदी नदीच्या उपनद्या आहेत. भीमेवर सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात उजनी धरण बांधले आहे. नदी पुणे, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातून पुढे विजापूर, गुलबर्गा या कर्नाटक राज्यातून वाहत पुढे कृष्णा नदीत जाऊन मिळते. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले हे भीमाशंकर देवस्थान हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी 6वे ज्योतिर्लिंग आणि महाराष्ट्रात असलेल्या 3 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. हेमाडपंथी पद्धतीचे हे मंदिर सुमारे 1200 ते 14 वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर, खांबांवर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावतारांच्या कोरलेल्या मूर्ती रेखीव आणि सुंदर आहेत.
भीमाशंकर मंदिर वास्तुकलेच्या नागारा शैलीतील जुन्या आणि नवीन रचनांचे मिश्रण आहे. हे प्राचीन विश्वकर्मा शिल्पकारांनी प्राप्त केलेल्या कौशल्याचे उत्कृष्ट प्रदर्शन दर्शवते. हे एक अगदी साधेपणाचे परंतु सुंदर मंदिर आहे आणि 13व्या शतकाचे आहे. तर 18व्या शतकात नाना फडणवीस यांनी या सभामंडप बांधला होता. असे म्हटले जाते की महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांनी उपासना मंदिराच्या सोयीसाठी या मंदिराला पैसे दिले आहेत. या भागातील इतर शिवमंदिराप्रमाणेच गर्भगृहही खालच्या पातळीवर आहे. आपल्या इथले बरेचसे बांधकाम नवीन दिसत असले तरी भीमाशंकर या मंदिराचा उल्लेख 13व्या शतकात साहित्यात दिसून येतो. सभामंडपाबाहेर सुमारे 5 मन वजनाची असलेली लोखंडी घंटा चिमाजी अप्पांनी भेट दिल्याचे सांगण्यात येते. या घंटेवर 1729 असे इंग्रजीत नोंद आहे. हेमाडपंथी पद्धतीचे बांधकाम असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार नवे बांधकाम केल्यामुळे मूळ मंदिर बघण्यास मिळत नाही. मंदिराचा भव्य सभामंडप, उंच कळस डोंगर उतरल्याशिवाय दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज येथे भीमाशंकराच्या दर्शनास येत असत. पेशवे बाळाजी विश्वनाथ हे देखील येथे दर्शनास आल्याची नोंद आहे. तर रसिक प्रेक्षक मायबाप, मी आता आपली रजा घेतो. भेटू पुढील नवीन भागात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला एक लाईक, कमेंट आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.